आणि या सुनील तटकरेने अमित शहा साहेबाची वेळ या धनंजय मुंडेला घेऊन दिली होती. हा धनंजय मुंडे मंत्रिमंडळात कसा येतो?
राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडील मंत्रिपद काढून घेतल्यानं त्या पदावर वर्णी लागावी यासाठी मुंडे यांची दिल्लीवारी केली. खोट्या कागदपत्रांच्या आधारे मुख्यमंत्री कोट्यातील सदनिका लाटण्याच्या आरोपाखाली मंत्री माणिकराव कोकाटे हे दोषी ठरलेत. कनिष्ठ न्यायालयानं दिलेला निकाल नाशिक सत्र न्यायालयानं कायम ठेवलाय. या निकालानंतर पोलिसांनी कोकाटे यांच्याविरुद्ध अटकेचं वॉरंट जारी केलंय. कोकाटे यांच्यावर मंत्रिपदावर टांगती तलवार आल्यानं त्यांच्याकडील अल्पसंख्याक व क्रीडा ही दोन्ही पदं काढून घेण्यात आली आहेत. सध्या ही मंत्रिपदं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे वर्ग करण्यात आली आहेत. धनंजय मुंडे ही मंत्रिपदं मिळवण्यासाठी सक्रिय झालेत. दिल्लीत अमित शहा यांची भेट घेतली आहे, त्यामुळे कोकाटे यांचं खातं धनंजय मुंडे यांना मिळणार अशा चर्चांना उधाण आलंय. मात्र ही चर्चा सुरू होताच मराठा समाज आक्रमक झालाय. मुंडे यांच्या मतदारसंघातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड हा मुंडे यांचा निकटवर्तीय निघाला होता. त्यामुळे मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. आता जर पुन्हा धनंजय मुंडे यांना मंत्री करण्याचा निर्णय घेतला तर हा मराठा समाज या अजित पवारांच्या राष्ट्रवादीला नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मराठा समाजानं दिलाय.
काल धनंजय मुंडे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबांना भेटले. त्याच्या आदल्या दिवशी हा जातीवादी सुनील तटकरे आणि हा प्रफुल्ल पटेल हे दोघं भेटले होते आणि या सुनील तटकरेने अमित शहा साहेबाची वेळ या धनंजय मुंडेला घेऊन दिली होती. आणि हा सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल अजितदादावर प्रेशर करत आहेत आणि धनंजय मुंडेला मंत्रिमंडळात घेण्यासाठी दबाव टाकत आहे. या धनंजय मुंडेने अनेक महाराष्ट्रातील माता माऊलीचं कुंकू पुसलेलं आहे, रक्त पेलेलं आहे, हे जे हात रक्ताने मांडलेले आहेत आणि अशा खून खून गुंड सांभाळणाऱ्या धनंजय मुंडेला जर मंत्रिमंडळात अजितदादा तुम्ही घेतलं तुमच्या पक्षाच्या वतीने तर येणाऱ्या महानगरपालिका जिल्हा परिषदमध्ये राष्ट्रवादी मराठा समाज संपवल्याशिवाय राहणार नाही, एकही मतदान राष्ट्रवादीला करू देणार नाही, याची आम्ही पुरेपूर नियोजन आणि जबाबदारी करणार आहे. आणि हा धनंजय मुंडे मंत्रिमंडळात कसा येतो? अहो, स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबाला अजून न्याय भेटला नाही आणि हा धनंजय मुंडे मंत्रिमंडळात आला तर महाराष्ट्रात अनेक प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात वाल्मिक कराड सारखे गुंड सांभाळून गुंडगिरी महाराष्ट्रात बिहार सारखं करण्याचं नियोजन करेन. अजितदादा, याच मराठ्यांनी राष्ट्रवादी तुमची वाढवलेले, आजपर्यंत याच मराठ्यांच्या जीवावर तुम्ही सत्ता केंद्रित सत्ता भोगलेली आहे आणि त्याच मराठ्यांच्या विरोधात जर धनंजय मुंडेला परत मंत्रिमंडळात घेतलं तर तुम्हाला तुमच्या राष्ट्रवादीला या महानगरपालिका जिल्हा परिषदमध्ये नेस्तनाबूत केल्याशिवाय हा मराठा समाज गप्प बसणार नाही.
त्यामुळे आता अजित पवार धनंजय मुंडे यांच्याबाबत नेमका काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.